74वं वर्ष ही भारतभू अखंड असणारी भूमाता आणि हिच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्या संभाजीनगर औरंगाबाद शहरामधील देवगिरी पुरोहित सेवा संघ या संघाच्या माध्यमातनं भगवती भारतमातेचं पूजन आणि त्याचबरोबर या भारतमातेचा जो आत्मा आहे तो आत्मा म्हणजे वेद आहे आणि त्या वेदाचं पठन, त्या वेदमंत्राचं पठन संस्थेच्या उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सर्व पुरोहिताकडून या ठिकाणी वैदिक राष्ट्रगीत जे आहे त्या वैदिक राष्ट्रगीताचं पठन होईल. मी सर्व भूदेवांना विनंती करेन की सर्वांनी आपल्या गुरूंचं, भगवती भारतमातेचं स्मरण करून वैदिक राष्ट्रगीत हे आपल्या शहरासमोर आणि भगवतीच्या चरणामध्ये अर्पित करावं. श्रीराम.
श्रीराम. आले का?
हरि ओम गणानां त्वा
गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा.